Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आमचा चहा वगैरे झाला आहे आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मी बनवली शेवग्याची भाजी आणि दीदी पीठ मळून देत आहे. त्यांना दोघांना चपात्या लागतात आणि आम्हाला बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. आमचं सगळं काम आवरलं आहे आणि आता आम्ही दोघी एक सिरीज बघतोय चार पाच दिवसापासून. एक सीझन तर संपवलं आहे आम्ही, आता दुसऱ्या सीझनला लागलो आहे. जेवण करायचं का?
हा.
का बरं? हां,
सकाळी पाव खाल्लेले आहेत.
चहा पाव म्हणून मी पण खाल्लं.
तिने ॲसिडिटी झाली.
मी तर लाडू खाल्ला, दूध पिले, चहा पाव चहा पाव खाल्ला आणि तरी आता परत जेवण केलं.
मी पण लाडू खाल्लाय, चहा पाव खाल्लाय, त्याच्यामुळे मला भूक नाही एवढी.
<laughs>
चांगली गोष्ट आहे. तू काम करते ना, मी बसेल राहतो, त्याच्यामुळे मला एवढं भूक नाही लागली.
बरं,
तेवढं तुझ्या एवढे चक्कर मारती एका तासात, तेवढे मी दिवसभरात मारतो, त्याच्यामुळे मला भूक नाही लागली.
दिवसभर बी नसाल मारीत तुम्ही,
बरं बाई, महिन्याभरात मारितो.
दोन दिवसात मारीत असतील. मग वरतीच चार पाच चक्कर होती.
हं?
जाते मी हो, माझी सिरीज खोळंबली खाली.
हो, एन्जॉय.
तुमच्यामुळं मला नाद लागला सिरीजचा.
हो, चांगल्या गोष्टी मला विचारलं तर चांगलंच सजेस्ट होईल ना ते, मग एंगेजिंग राहील, मग ते पाहावं वाटेल असं राहतं.
हो, म्हणूनच पाहते आता कसं आहे, माहेरी जायच्या आत तेवढी संपून टाकायची, त्याच्यामुळं.
हं.
चला येतो पण आम्ही, आम्हाला दोघींना पण सोबतच जायचं आहे, तर आमची झाली पाहिजे तोपर्यंत. काय टार्गेट आहे ना, सिरीज संपली पाहिजे. चला कॅडबरी खाते.
कॉल करना बट ये डेटा का देखना था तो नहीं क्या हो सकता है.
दीदींनी कॅडबरी आणून दिली. मस्त थोडा वेळ आराम केला. झोपले तर नाही आज, कारण झोपेचा टाईम निघून गेला. आज थोडा वेळ सिरीज बघितली, त्याच्यामुळं वरती पण लेट गेले. आणि हे जेवली नव्हती सकाळी, तर यांना जेवायचं होतं. मग परत खाली आले, त्याच्यामुळे झोपेचा टाईम गेला निघून. रील पाहता पाहता साडेतीन पावणे चार वाजले. मग आज काही झोपलीच नाही. तर आता फ्रेश झाले आणि आता सगळ्यांसाठी मस्त चहा बनवते. आणि आज मस्त ऊन पडतंय, आज एवढा पाऊस पण नाही आला. मस्त चहा टाकलाय सगळ्यांसाठी. ऊन बघा किती मस्त पडलंय, भारी वाटतंय. चार पाच दिवसां चार पाच नाही चांगले पाच सहा दिवसानंतर ऊन बघते, असं मस्त वाटतंय उन्हात. आणि गवती चहा घ्यायला आले होते चहासाठी. ओय, संपत आलाय आता, थोडासाच राहिलाय. उन्हात लय भारी दिसतं सगळं हिरवं हिरवं आणि वरतं थोडं थोडं आभाळ. आज आम्हाला बनवायचे उकडीचे मोदक. तर सगळ्यांना खूप खाऊशी वाटले होते. दोन तीन दिवसापासून आठवत होतं आम्हाला का बनवायचे बनवायचे, पण असंच आज करू उद्या करू, पण आज आम्ही फायनली उकडीचे मोदक बनवायचा निर्णय घेतलेला आहे.
मनावर घेतला आहे.
आणि त्याच्यासाठी रेसिपी सांगा दीदी.
उकड काढून घेतली त्याच्यासाठी.
हो,
म्हणजे आम्ही मागच्या वेळेस जी केली होती तशीच काढतोय. एक वाटी जर पीठ असेल तर त्याला अर्धा अर्धा वाटी तूप तूप सॉरी दूध आणि पाणी घ्यायचं.
दूध, पाणी.
म्हणजे एक वाटीला एक वाटीच पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण घ्यायचं.
हां, म्हणजे एक वाटी तांदळाचं पीठ,
म्हणजे दोन वाटी जर तांदळाचं पीठ घ्यायचं असलं तर एक वाटी पाणी घ्यायचं, एक वाटी दूध घ्यायचं.
एक वाटी दूध घ्यायचं. मग असं ते उकळून द्यायचं थोडा वेळ आणि मग त्याच्यात पीठ टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं आणि त्याची वाफ दाबून द्यायची आणि मग आपल्या पद्धतीनं जसं पाहिजे तसं मळून घ्यायचं.
पीठ टाकायचं,
मागच्या वर्षी गणपतीत केले होते आम्ही, रोज मोदक करायचो, रोज सगळ्यांना इतके आवडायचे. मग आता खूप दिवस झाले केले नव्हते आणि सगळ्यांना खायची इच्छा होती म्हणून आज बनवतोय आम्ही. आता इथं दूध उकळायला ठेवलंय.
त्याच्यात थोडंसं तूप टाकायचं.
तूप टाकायचं म्हणजे टेस्टी पण लागते आणि मस्त मऊ मऊ होते.
हम्म, आणि थोडंसं मीठ टाकायचं.
हां, मीठ, हां टेस्ट नाही राहत तर मिठाने जरा छान लागतं.
तांदळाच्या पिठाला एवढी टेस्ट नाही राहत ना.
हे बघा, एक वाटी पीठ घेतलंय. आता हे मस्त उकळलं का त्याच्यात टाकायचं. हे बघा, असं मिक्स केलंय.
थोडा वेळ त्याची वाफ दाबायची.
आता वाफ दाबून द्यायची ना,
हम्म.
म्हणजे ते असे चिरत नाही.
हम्म, मऊ होतं.
हम्म.
आणि लगेच गॅस बंद करून टाकायचा.
हां, थोडीशी वाफ दाबली की गॅस बंद करायचा.
गॅस बंद करायचा आणि वाफेवरच ठेवून राहून द्यायची तशी.
हां, कमी गॅसवर. आता हे सारण बनवायचं आहे, त्याच्यात घालायचं ते सारण आहे. इथं नारळाचा सॉरी कोरडं जे खोबरं असतं त्याचा किस घेतलेला आहे आणि तुपात तो चांगला भाजून घ्यायचा आहे.
हम्म.
बघा, असं लालसर भाजलं आहे मस्त खोबरं. परत थोडंसं तूप टाकलं आणि त्याच्यात गूळ पगळून घ्यायचा. मग हे जे भाजलेलं खोबरं आहे ते टाकायचं, मग ते चांगलं मिक्स होईल.
हम्म.
मग टेस्टी टेस्टी. जायफळ टाकायचे ना, देते.
हम्म. सुंठ, वेलची, जायफळ.
हां, थोडीशी जायफळ पावडर आणि सुंठ वेलची पण टाकली.
हम्म. केसर.
हम्म. आता तो खोबऱ्याचा किस होता तो पण टाकलाय. चांगला मिक्स करून घ्यायचा आता. हे बघा, मस्त सारण बनलंय. पीठ पण उकडलंय छान. आता ते आपल्याला पाहिजे तसं मळून घ्यायचं, म्हणजे मऊ करून घ्यायचं.
सप्ताह चालू आहे शनीचा.
हे बघा, मस्त मऊ मऊ झालंय. हे बघा, एक करून पाहिलंय, ट्रायल घेतोय अजून चिरतं की काय, कारण त्याला जास्त मळावं लागतं. एक तर बनलाय.
चला, आज मी स्लो मोशन काढतो डायरेक्ट.
हे बघा, असे झाले आमचे मोदक. तर आता त्याच्यावर एक एक केसरचं काडी ठेवतो. हां.
मोदक खायचे का?
खायचे ना, येतो ना पाच मिनिटं, पाचच मिनिट.
चला पटकन झाले.
बरं चला, आधी मोदक खाऊन येऊ, मग करू.
नाही, तुमचं काम करा, जर तुमचं लवकर होणार असलं तर गार होतील थोडे.
नको, लवकर नाही होणार म्हणून तर तुला म्हटलं चल.
तुम्ही
ते घरी नाही ना, त्याला पहिले काढून ठेवायचं.
ठीक आहे.
यहाँ पे युद्ध हो रहा है दो ब्लॉगर्स के बीच
कंटेंट चुराने के लिए.
कंटेंट चुराने के लिए.
आधी तिकडे यायचं, तिकडे बसायचं. दोनच काढू का?
मोठ्या बाळाचा कान फुटणार आहे खरं तर.
आधी या आत्याच्या बाळाचा. आत्याच्या बाळाचा.
तीन दादा काढून ठेवले ना, तीन निकाल के रखे हमने हमारे पापा के लिए, ठीक है. और ये जो केसर लाया है ना सुनील ने, इसका इस्तेमाल अब हो रहा है.
ये पहली बार इस
इन इन दोनों ने लाया था,
हम्म.
जिनके लिए लाया था वो खा ही नहीं रहे उसको.
इनके हनुमान हनीमून पे गए थे तब लाया था केसर.
<laughs>
हनुमान.
उनके हनुमान के लिए.
हनुमान के लिए. पटकन खा कोणीतरी पहिलं.
असं पण नाही ते.
एक मिनिट, आम्हाला थोडी हे काढू दे रील आपली, काय म्हणतात, स्टोरी.
हे त्याच्यावर नको टाकू, खाली जाईल सगळं.
खा पटकन. कसं आहे?
हम्म.
मस्त आहे का?
हम्म.
छान आहे का? तुम्ही खा ना आता.
मी व्हिडिओ काढतो अगोदर.
दोघं पण व्हिडिओ काढा. त्याच्यावर टाकलेलं तुम्ही घ्या ना, हे तीन याच्यावर टाकलेलं आहे.
कसं आहे दादा?
अर्धा फोडून तूप टाकायचं, मग खायचं. वरून तूप जातं खाली.
एक नंबर बनवलाय, मेहनत चांगली होती.
तुम्ही होतेच आमची मेहनत पाहिला.
एक नंबर टेस्टी बने, मैंने अभी खाए, खा के देखा,
Thank you.
एक नंबर.
कसं आहे?
पायल, ऐसे तुम कुछ नई नई इच्छा बनाते रहो ना, तुम्हें जो खाना है.
मस्त आहे ना?
एक विधि होती है इसमें, क्या होता है, इसको फोड़ना होता है, उसके अंदर देसी घी डालना होता है
तूप टाक.
हम्म.
एंड then उसको खाना होता है. इसको फोड़ो ना
फोडून द्या ना.
एक नंबर आहे.
एंड उसके बाद फिर उसको खाना होता है.
सगळे तुटून पडले.
सगळं अरे खाली खाली सारण गेला असतं सगळं घेऊन, पीठ पीठ आला असता.
क्या ब्लॉगर क्या ब्लॉगर बनेगा?
तुम्ही ब्लॉग काढीत का आम्ही पण?
काही नाही.
छान झालं, छान झालं.
नाही तो सांग.
नाही ना, तुम्हीच एकटे बोलायला.
हा.
ओळखलं तिने हळदीच्या मध्ये झालं.
हा.
हो हो.
माळीचे मणी मोजायचे.
जायचं का पप्पा बरोबर जायचं?
नाही.
बोल रे मामा.
हा.
ओ असं तोंड असं ऊ करायचं फक्त.
हो.
फक्त ऊ करायचं असं, तिला तोंड समजत नाही.
माळ तर पाहत होती.
हा.
मला पाहत होती का? हे बघ. काय
धर.
काय काय धर.
हा, नको
नाही.
ए नाही.
नको.
नको, <laughs> एवढ्या लवकर नको म्हणशील.
टिप्स आहे.